लोकशक्ती आपलं चॅनल नवीन विधानसभेत एकवीस महिला आमदार झाल्या आहेत यामध्ये भाजपच्या श्वेता महाले चिखली मेघना बोर्डीकर जिंतूर देवयानी फरांदे नाशिक मध्य सीमाहिरे नाशिक पश्चिम मंदा म्हात्रे बेलापूर मनिषा चौधरी दहिसर विद्या ठाकूर गोरेगाव माधुरी मिसाळ पर्वती मोनिका राजळे शेगाव नमिता मुंदडा केज पहिल्यांदा सभागृहात प्रवेश करणाऱ्या आमदारात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची कन्या श्रीजया चव्हाण भोकर सुलभा गायकवाड कल्याण पूर्व स्नेहा पंडित वसई अनुराधा चव्हाण फुलंब्री या आमदार आहेत शिवसेना शिंदे पक्षाच्या मंजुळा गावित साक्री संजना जाधव कन्नड या आमदार विधानसभेत निवडून आलेल्या आहेत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या सुलभा खोडके अमरावती सरोजाहिरे देवळाली सनामलिक अणुशक्ती नगर आणि अदिती तटकरे श्रीवर्धन या चार महिला आमदार निवडून आलेल्या आहेत काँग्रेसच्या ज्योती गायकवाड या मुंबईतील धारावी मतदारसंघातून निवडून आलेल्या एकमेव आमदार आहेत